माझ्या सगळ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज शेती कामाला सुट्टी होती ना, त्याच्यामुळे आज गावातलं थोडं काम होतं ते करायला चाललो आहे. तर बघू शकता आमच्या गंगामायाला, आमच्या गावातल्या नदीला किती सारं पाणी आलेलं आहे. आणि नदीचं पाणी म्हणजे आमचं दैवत आहे, कारण की आमची सगळी शेती जी पिकती ना ते ह्या पाण्यामुळंच. तर बघू शकता मस्त असं तुडुंब भरली नदी. तर कामाला थोडा वेळ झाला ना, त्याच्यामुळे मग थोडासा नाश्ता, म्हणजे भूक, जेवण पण केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे इकडे नाश्ता करतोय. खूप छान असा नाश्ता हॉटेलमध्ये होता. तर बघू शकतो. तर घरी आल्यानंतर इकडे ग्रामपंचायतीचे जे डास मच्छरसाठी फवारा मारताना ती फवारणी चालू होती. तर आता मी इकडे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ टाकते मैत्रिणींनो, कारण की मला शेती कामामुळे खरंच वेळ कमी मिळतोय, त्याच्यामुळे हे 2-3 दिवसाचे मी व्हिडिओ आता टाकते. तर झटपट असा स्वयंपाक केला, चुलीवर इकडे भाकरी पण चालू होत्या आणि त्याच्यानंतर शेतामध्ये आले. तर शेतामध्ये आल्यानंतर इतके सारे लेबर लावले होते, कारण की 8-10 लेबर लावून 8 दिवसाचं काम आम्ही एकच दिवसात पूर्ण केलं आहे. बघू शकता इतकं सारं लेबर लावून मस्त असं काम झटपट उरकून घेतलं. तर आता तिसऱ्या दिवशी काम सगळं एंड झाल्यानंतर आमचं नशीब इतकं छान की मस्त असा पाऊस आलाय. बघू शकता जोरदार असा पाऊस. आणि मी घरीच होते आणि आजपासून मी निवांत झाले, कारण शेतीचे जवळपास सगळीच कामं आता उरकलेली होती. आणि बघू शकता इतका सुंदर असा पाऊस झाला खरंच. आणि कामं झाल्यानंतर जर असा पाऊस झाला ना खूप छान वाटतं असं, म्हणजे पावसाची खरंच खूप गरजच होती आत्ता. तर बघू शकता मस्त असा पाऊस झालाय रिमझिम. तर शेतकऱ्यांचं हे जीवदानच आहे. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.